ट्रान्सजेंडरचा पण रिस्पेक्ट करा एवढंच मी म्हणेल फक्त. कारण की आता मी एक नोटीस केलं, मी हे असं एक म्हणजे
हा जो पेहराव माझा.
नॉर्मली तर असं मी नसतोच, नॉर्मली मी एकदम मुलासारखं असतो, पण आज मला वाटलं की देवीचे आगमन आहे तर आपण का ना स्त्री रूपात जायचं आहे, म्हणजे स्त्री रूपात जाऊन आपल्याला काहीतरी म्हणजे असं देवीला बघणं मला खूप आवडतं. म्हणून आलं तर मग काहीच लोक, मोजकेच लोक जे आहेत आम्हाला स्माइल, ऑलमोस्ट ब्लॉगर्स, ऑलमोस्ट.
पुरुषाच्या आतमध्ये एक स्त्री दडलेली असते. आता ती स्त्री बाहेर काढायची की आतमध्ये आतमध्ये गुदमरून तिला मारून टाकायचं, ते त्याच पुरुषाकडेच असतं आणि ती कधीच ती मरत नाही पुरुषाच्या शरीरातून. जसं की गणपती बाप्पाचे विनायक आहे, तर त्याच्यानंतर आदिशक्ती, अर्धनारी असे बरेच स्त्रीची रूपं आहेत.
मित्रांनो, नवशक्ती दुर्गेचा जागर, नवरात्र, स्त्री जागर या सगळ्या गोष्टी या नवरात्रीमध्ये येतात. पण एक घटक असा आहे तो म्हणजे या नवरात्रीच्या उत्सवामध्ये प्रत्येक पुरुष, त्या पुरुषामध्ये दडलेली एक स्त्री काय असते. आणि आपण अजून एक गोष्ट ऐकते की गणरायाचं विनायकी रूप, त्याचं प्रतिस्वरूप म्हणून ती आख्यायिका तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझ्याबरोबर काही जी मंडळी आहेत ते म्हणजे प्रत्येका पुरुषामधली एक दडलेली स्त्री. तर आपण त्यांच्याबद्दल बोलून घेऊया. काय ते एक आपल्याला आपण एक बोलू शकतो, आपल्यामध्ये एक स्त्रीत्व दडलेलं आहे, काय बोलू शकतो?
हे काही जास्त ॲबनॉर्मल काही गोष्ट नाही. कोणाचाही नाजूक स्वभाव असते किंवा कोणाचा रफरफ स्वभाव आणि काही काही जणांचं विजन वेगवेगळं असतं.
बरोबर बरोबर
आपल्याला जसं वाटतं आपण तसं करत आहोत, म्हणून आम्ही फक्त आपलं जो अंदरचे एक असं म्हणतात की एक मस्क्युलिनिटी असते आणि एक फेमिनिटी असते, आणि जे आपल्याकडे आहे ना जास्त प्रमाणात त्याला आपण एम्ब्रेस करायला हवं.
बरोबर.
आम्हाला जसं वाटतंय मग आम्ही तसं जगतोय.
माझ्याबरोबर करण म्हणून आहे. करण, काय म्हणता, कारण का आपल्याला आपलं रेग्युलर लाईफ जगायचं असतं आणि त्या रेग्युलर लाईफमध्ये समाजामध्ये राहताना एक घटक म्हणून आपण जेव्हा समाजामध्ये राहतो, खूप चढाओढ असते जगण्याची, लोकांमध्ये वावरण्याची.
सगळ्यात अगोदर तर मी हे बोलेन की हा जो आम्ही पेहराव केलाय ते एवढंच सांगायला गेलं की प्रत्येक स्त्रीच्या आतमध्ये, पुरुषाच्या आतमध्ये एक स्त्री दडलेली असते. आता ती स्त्री बाहेर काढायची की आतमध्ये आतमध्ये गुदमरून तिला मारून टाकायचं, ते त्याच पुरुषाकडेच असतं आणि ती कधीच ती मरत नाही पुरुषाच्या शरीरातून. जसं की गणपती बाप्पाचे विनायक आहे, तर त्याच्यानंतर आदिशक्ती, अर्धनारी असे बरेच स्त्रीची रूपं आहेत. त्याचबरोबर आता प्रत्येक पुरुषाच्या अंगात सुद्धा देवी येते. आता देवी असं बघत नाही की शरीर पुरुषाचं आहे की स्त्रीचं आहे, ती कोणाच्याही अंगात येऊ शकते. आताच आपण बघितलं असेल की ते आगमन सोहळे खूप झाले, त्याच्यामध्ये बऱ्याच पुरुषांच्या अंगात सुद्धा देवी आली. दुर्गा असू दे, काली असू दे, प्रत्येक देवी अंगात येते. आता ती अंगात येताना बघत नाही की पुरुषाच्या शरीर आहे की स्त्रीचं, त्याच्यामुळे भेदभाव हा मुळात पटतच नाही. त्याच्यामुळे आज आम्ही नवरात्रीचा पहिलाच दिवस म्हणता येणार नाही, पण देवीचं आगमन आहे, महाआगमन आहे mumbai ला, त्याच्यामुळे त्याच्यात आम्ही हा मस्तपैकी असा पेहराव करून आलो आहोत. कारण की बोलू शकता की स्त्री आहे, पुरुष आहे, पण त्यांना सपोर्ट करणं हे आपल्या सगळ्यांचं कार्य आहे. Thank you.
मला एक सांगा, आपलं नाव?
निखिल जात.
निखिल. निखिल, मला एक गोष्ट सांगा की आपण जेव्हा जसं दादांनी सांगितलं की स्त्रीची म्हणजे आपली आधी माहिती विविध रूप आहे, पुरुष म्हणून आपण त्या स्त्री वेशामध्ये असतो, एकंदरीत लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आणि त्याचबरोबर समाजामध्ये आपलं लोकांप्रती असणारा एक आदर, काय बोलता त्या गोष्टीबद्दल?
म्हणजे खूप वेगळं ते बघायला नाही भेटत जे पहिलं होतं. पहिले मला असं वाटतं की थोडाफार तरी कुठेतरी आधार होता, पण आता ते नाही. कारण की चाललंय, म्हणजे जी आहे ती चालली पुढे वगैरे, पण तरीही लोकांचं माइंडसेट कुठेतरी असं वरती आलेला नाही, तो खालीच आहे. लोक त्या दुसऱ्या वेगळ्या दृष्टिकोन, आम्ही चांगलं करतोय किंवा दुसरं कोणीही आम्ही चांगलं करतोय, वाईट करतोय, चांगलं केलं तरी पण ते म्हणाल नाही तो असा आहे, तो तसा आहे, तो त्याच्यातला म्हणून त्याने तसं केलं म्हणून तसं. तर मला तरी हे अजून नाही पटत आहे, कारण की आपण बघतो की तेच सगळं की पहिल्यापासून चालत आलंय.
येस,
हो, त्यामुळे तरी तरी हो हो तेच तर आम्ही समजून घेतो, समजून घ्या बस, अजून काहीच नाही.
जगण्याचा जरा थोडं कुठेतरी अप अँड डाऊन होतोय. बरोबर. येस, आपला परिचय?
तेजश्री प्रसाद.
हा, मला सांगा की आता तुम्ही आले mumbai सारख्या हिरणगावातल्या ठिकाणी, आपली संस्कृती आहे ती आपल्याला जपायची आहे आणि इथं गणेशोत्सव झाला आहे, नवरात्री आता आली आहे, नवदुर्गेचा तो जागर आहे, गरबा खेळणं, तो जागर करणं, त्या ह्याच्यामधून आई जगदंबेला म्हणतो ना आपण एक
प्रसन्न बघ.
प्रसन्न करणं. जेव्हा आपण तिथे जातो एक विषय असतो की अंगात येणं किंवा खूप प्रकार असतात, त्याच्याबद्दल काय?
बघा, सगळ्यांचे आपले आपले व्यक्तिमत्व असतात आणि जे तुम्ही बोलत अंगात येणं किंवा देवीला प्रसन्न करणं असतात कोणाकोणाच्या. आणि म्हणजे प्रसन्न करणं म्हणजे देवी असंच नाही की एका देवीच्या वतीने म्हणजे तुम्ही कोणाला मग देवीला साडी देतात या देवीची ओटी भरतात. कोण एक बाहेर गरीब दिसलं किंवा एक आजी दिसली, त्या आजीला तुम्ही काय काहीतरी द्या. म्हणजे संस्कृती अजून कुठे गेली नाही, संस्कृती आहे पण ते जपत नाही. जपत जे आहेत ना आजकालची जपत नाही कोणी. आणि अंगात येणं म्हणजे तर असतात कोणाकोणाच्या, म्हणजे विश्वास ठेवा पण अंधविश्वास नको, माझं एक म्हणणं आहे. नाही त्यांचा असेल असं काही नाहीये. आणि संस्कृती अजून पुढे हरवली नाही, पण जे आपली माणसं आहे ना आजकाल संस्कृतीवर जे आपले जे हे कल्चर आहे आता त्याचं दुर्लक्ष करतात. आणि माझं एकच म्हणणं आहे प्लीज transjendar चा पण रिस्पेक्ट करा एवढंच मी म्हणेल फक्त. कारण की आता मी एक नोटीस केला, मी हे असं एक म्हणजे
हा जो पेहराव माझा.
नॉर्मली तर असं मी नसतोच, नॉर्मली मी एकदम मुलासारखं असतो, पण आज मला वाटलं की देवीचे आगमन आहे तर आपण का ना स्त्री स्त्री रूपात जायचं आहे, म्हणजे स्त्री रूपात जाऊन आपल्याला काहीतरी म्हणजे असं देवीला बघणं मला खूप आवडतं. म्हणून आलं तर मग काहीच लोक, मोजकेच लोक जे आहेत आम्हाला smile, almost bloggers, almost YouTuber, म्हणजे नॉर्मल जनता आपण म्हणू शकतात. कोणीही असं बघून असं म्हणजे एक तिरकी नजरेनं आम्ही जसं आम्ही त्यांना स्माइल द्यायला गेलो लगेच नजर फिरवतात, ते जरा मला बरं नाही वाटत. तर म्हणून पण आहे आपली संस्कृती अजून पण आहे, फक्त जपायला शिकायला पाहिजे. Thank you.
मित्रांनो, आपण आजकाल आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आणि समाजामध्ये राहताना प्रत्येक स्त्रीचा आदर करतो. नुकतीच बदलापूरची घटना असू दे किंवा कलकत्त्याची घटना असू दे, आदर हा प्रत्येक स्त्रीचा असावा. स्त्री पुरुष समानता असावी. बघण्याचा दृष्टिकोन हा समविचाराचा असावा, त्याच्यामध्ये कुठलाही कुठलाही लवलेश नसावा. ही मानसिकता कधी येईल? आपल्यातली जेव्हा जी विकृती असते ती जेव्हा निघेल ना तेव्हा हे आजकाल सगळ्या सगळ्या गोष्टी घडतात आहे, सगळ्या घटना घडतात आहे, त्याला फक्त एकच कारण आहे की त्या मानवाची. आणि येणाऱ्या ह्या नवरात्रीच्या सणाला आई जगदंबेला मी ही प्रार्थना करतोय, समाजातली ही विकृती निघून जावो आणि का चांगलं शांततामय वातावरण ह्या भारतवर्षाला लाभो ही आई जगदंबेकडे प्रार्थना.